नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. याच युक्तीप्रमाणे डफळापूर तालुका जत येथील कुमारी कोमल माणिक नंदिवाले हिने एकाच वेळी मुंबई पोलीस व कारागृह पोलीस अशा दोन पदाला गवसणी घातली. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना तिने जिद्दीने त्यावर मात करून यश संपादन केले. तिच्या यशाबद्दल डफळापूर परिसरात तिचे कौतुक होत आहे. आज कोमल नंदिवाले हिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. ज्ञानराज टीव्ही मराठीला कोमल हिने दिली खास मुलाखत.
मानेश्वर नंदीवाले. इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत जिल्हा परिषद शाळा नंबर दोन इथे शिक्षण खूप बिकट परिस्थितीत झाले. तिथून आठवी ते दहावीपर्यंत राजे विजयसिंह डफळे हायस्कूलमध्ये शिक्षण झाले.
दरम्यान परिस्थिती काय होती, घरची परिस्थिती?
थोडी हालाकीची होती, तरी पण त्यातून घरातल्यांनी सपोर्ट केला, शिकण्याची जिद्द होती.
वडील काय करतो ते?
वडील व्यापारी आहेत. आजी आजोबांचा खूप ह्याच्यात मोलाचा वाटा आहे. आईवडिलांचा पण भरपूर वाटा आहे.
आता तुमच्या ह्या वस्तीवर साधारण शिक्षण कमी, मग त्या परिस्थितीमध्ये
हो, बऱ्या बऱ्यापैकी इथं शिक्षण म्हणजे माझ्या घरातल्यांनी स सपोर्ट केल्यामुळं माझं शिक्षण पंधरावीपर्यंत झालं. माझ्या करिअरच्या सक्सेससाठी पण म्हणजे आजूबाजूचे असू दे, मित्रमंडळी सगळ्यांनी म्हणजे खूप द म्हणजे प्रेरणा दिली की तू ह्याच्यात सक्सेस मिळव, काही पण होऊ दे, मागं हटू नकोस, काय होईल ते होईल.
नाही, आता हा परिसर अशिक्षितच आहे एकदम, म्हणजे काय असं सुशिक्षित परिसर नाही, काय नाही.
हो हो
मग ह्या परिस्थितीमध्ये वडील म्हणा, आई म्हणा, असे काही एवढे जास्त शिक्षण बी घेतलेलं नाहीत.
हो, नाही आहे शिक्षण.
मग ह्या परिस्थितीमध्ये मार्गदर्शन कोणाचं लाभलं, कोणी प्रेरणा दिली?
जास्त करून मी असं म्हणेन की माझ्या आजोबांचा आणि आजीचा ह्याच्यात जास्त मोलाचा वाटा आहे, कारण त्यांनी ज्या परिस्थितीतून मला शिकवलं, आईबाप थोडे दिवस म्हणजे बाहेरगावी गेले होते, पण त्यावेळी जेवढं काय कमी जास्तीचं असू दे, काय कमी पडलं वगैरे, तर सगळे माझ्या आजी आजोबांनी जास्त ह्याच्यात सहभाग घेतला माझ्यासाठी. तेरावी ते पंधरावीपर्यंत माझं शिक्षण कवठे महांकाळ येथे झालं.
कवठे महांकाळमध्ये शिक्षण झाल्यानंतर पुढं काय केलं?
मग माझ्या मी करिअरसाठी तेरावीमध्ये इकडं म्हणजे कॉलेजमध्ये पण ॲडमिशन टाकलं आणि माझ्या करिअरच्यासाठी एक डिसेंबर दोन हजार एकोणीसपासून मी माझ्या करिअरच्या ह्याच्यासाठी सुरुवात केली. तो अखेर सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रात्री अडीच वाजच्या दरम्यान माझा म्हणजे प्रवास संपला. रिझल्ट बरोबर अडीच वाजता रात्री लागला.
शिक्षण कुठं पण झालं?
पंधरावीपर्यंत.
अं, कवठ्यात शिक्षण झालं.
हो.
त्यानंतर आता पुढं काय करायची इच्छा ठरली, म्हणजे नक्की पुढं काय करायचं ठरलं?
आयुष्यात आपल्यापाशी कोणती तर रुबाबात जगणारी पोस्ट असावी. काही झालं तरी घरच्यांचं नाव मिळवायचं होतं. त्यामध्ये माझे काका म्हणजे बबन नंदीवाले, म्हणजे त्यांनी पण थोड्या दिवसात म्हणजे मागचे काही थोडे दिवस होते, पण त्यांचा आता सहवास नाही आहे आमच्यामध्ये. त्यांनी पण भरपूर म्हणजे आमच्यासाठी मेहनत केली की शिकलीच पाहिजे, काही पण होऊ दे, तू एकटीच घरात आहेस, काहीतरी मोठी हो.
आता पोलीस फोर्स जॉईन करायचं ठरलं, मग त्यानंतर ही करायसाठी नेमकं काय करायची वेळ आली?
हो.
अकॅडमी तर जॉईन करायला लागणार.
हो, सगळंच मी सेल्फ केलं, फिजिकल, लेखीचा अभ्यास.
मग ही कसं म्हणजे त्या अकॅडमी तर पूर्ण झाली
मला थोडे हां.
कवठे महांकाळ?
हां, म्हणजे अकॅडमीत मी थोडे दिवस होते आधी.
कुठल्या अकॅडमी?
म्हणजे मी तसं सांगू शकत नाही कारण तिथं दो आहेत.
बर, हां.
मग ज्यावेळेस कॉलेजच्या आम्हाला प्रिन्सिपल सरांनी आम्ही त्यांच्याकडनं परमिशन काढून घेतली की आम्हाला ग्राउंड उपलब्ध करून द्या. त्यांनी कॉलेजमध्ये ग्राउंड उपलब्ध करून दिलं. तर आम्ही म्हणजे असं दुसऱ्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन एक आम्हाला बा म्हणजे जाता जाता एक शिक्षक म्हणजे एक मित्रच होते, त्यांनी सांगितले, म्हणजे आम्ही त्यांच्याकडून मागणी घातली की मित्रांना की आमचं पण थोडं घ्या, आम्हाला पण तुमच्यासोबत घेऊन जा, आम्हाला पण कुठेतरी मोठं व्हायचं आहे तुमच्यासारखं. त्यांनी आम्हाला सपोर्ट केला फिजिकलसाठी. मग ते आमचं दररोज फिजिकल घेत होते सकाळी सात ते नऊपर्यंत.
तुमच्या आता ग ते पोलीस भरती झाली काय, तिथं काय येणार अडचणी आल्या काय?
हो, भरपूर अडचणी आल्या.
हा, तिथं नक्की काय अडचण आली?
म्हणजे मी फर्स्टला फर्स्ट म्हणजे पहिली भरती दिली होती त्यावेळेस मी मीरा भाईंदरला पेपर दिलते, तिथं मी तिथंही वेटिंगला पडले. नंतरनं मुंबईलाही पेपर दिला, तिथंही वेटिंगला पडले एक दोन मार्कासाठी, म्हणजे एक मार्कासाठी वेटिंगला पडले. परत तिथून जो प्रवास चालू झाला तो आता जस्टली दीड वर्ष आम्हाला म्हणजे मधल्या काळात खूप अनुभव आला की पहिल्या भरतीचा आणि ह्या भरतीमध्ये. मग आता तो शेवटी लास्टला सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्याचं आम्हाला यश मिळालं.
नाही, आता काय म्हणजे सध्या काय वाटतंय ह्या परिस्थितीमध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये भरती झाल्यानंतर सध्या आता काय?
मनाची जिद्द हवी, काहीही असू दे म्हणजे मिळवलंच पाहिजे.
हा,
एवढं आपण केलं तर मागं फिरायचं नाही, काय होईल ते होईल. आपण आपल्या जिद्दीनं, शांततेनं, संयम आपल्यापाशी सगळ्या गोष्टी असल्या की आपल्याला यश कुठूनही मिळतं.
आता एक मुलगी आहे, समाजात वावरत असताना त्या मुलीला येणाऱ्या अडचणी आहेत, इथून पुढे आता पोलीस खात्यामध्ये सर्व्हिस करत असताना काय म्हणते मन, काय म्हणते नक्की?
खूप अडचणी आल्या, जे कुठेही अस
नाही असं मनाचं काय कॉन्फिडन्स?
प्रामाणिकपणे म्हणजे ते आता आपल्याला जे म्हणजे खाते मिळाले ना तिथं प्रामाणिकपणे कष्ट करायचं आहे आणि जिथं लोकांचं थोडंसं म्हणजे आपण त्यांना मदत करायची, समजून सांगायचं न्याय अन्यायाबद्दल.
अशी तुमचं शिक्षण झालं?
सातवी.
सातवीपर्यंत शिक्षण झालं. मग आता मुलीला मुलगी आता पोलीस खात्यामध्ये तर भरती झाली, तुम्हाला काय वाटते नक्की?
काय बरंच बरंच म्हणायचं की.
तुम्ही मुलीचा वडील, आज मुलगी पोलीस खात्यात भरती झाली, तुम्हाला काय म्हणजे असं काय वाटतंय पूर्ण पुढं पुढं काय व्हावं?
हां, मुलीजवळ. हो, झाली. भविष्यात म्हणजे पोरी व्यवस्थित राहून व्यवस्थित मार्क करून व्यवस्थित म्हणजे पोलीस खात्यात व्यवस्थित सांभाळणे आणि लोकांना न्याय व्यवस्थित देणे, व्यवस्थित त्यांचं म्हणजे काय अड येळ अडचण कुठं पण काय पण होते व्यवस्थित त्यांना पालनपोषण करून व्यवस्थित माहिती देऊन व्यवस्थित म्हणजे केस मिटून इकडे तिकडे व्यवस्थित राहणे असं करणे.
आज ह्या गरीब वस्तीवर तुमची मुलगी मोठ्या जिद्दीनं आज शिक्षण घेऊन सध्या आता पोलीस खात्यात भरती झाली, काय तुम्हाला आता ह्या हा परिसर ही ती सगळ्या गोष्टी कल्पना आहे.
हां, हां, झाली. हां
अजून काय असं आता तुमचा मुलगा मुलगी दोघंच आहेत, मग अजून पुढं काय असं मुलं
हां, दोघं. पुढे व्यवस्थित शिकणे, व्यवस्थित त्यांनी पण पुढच्या लोकांना सहकार्य करणे, पुढल्या असंच म्हणजे लोकांना पण सांगायचं आणि पुढचं तिने पण भविष्यात शिकून घेणे अशी.
मुलीचा भाऊ हा काय म्हणजे आज आपली बहीण मोठ्या जिद्दीनं आता या पोलीस खात्यात उतरली, तुला काय वाटतंय असं?
हां, मुलीचा भाऊ. मोठ्या गाथा उतरले म्हणजे ड अजूनपर्यंत कोण असं करू शकलो नाही तेवढं माझी बहीण करू शकल्या. कारण की डप्पापूरचं लय मोठं नाव केलं आमचं, नंदीवाल्याचं सगळी वस्तीवरचं नाव काढतात. कारण की माझी बहीण नाही ना चार पाच वर्ष धडपडली आहे म्हणून आम्ही पण सपोर्ट केलं तिला. का का हटू नकोस, काय लागेल तर मी हाय मागं, तू पुढं जा म्हणायचं. आम्हाला यश भेटलं शेवटी काय पण करून ना. पण एवढंच वाटते की पुढं आम माझी बहीण करून दाखवलं तसं अजून कोण पण करून दाखवू दे, एवढी इच्छा आहे.